Good morning all of you. आज आपल्या ब्लॉगचा दुसरा दिवस. सकाळी उठल्या उठल्या घरच्यांनी पाणी भरायला लावलं, अजून आंघोळ पण नाही केली. आमच्या आजीच्या काही जुन्या गोष्टी तुम्हाला दाखवतो. याला जातं म्हणतात. ह्याच्यावर गहू वगैरे दळले जायचे, तांदूळ वगैरे, आणि याला वरवंट, ह्याच्यावर मसाले वगैरे कुटले जायचे. आता ह्या दो दोन गोष्टी हळूहळू गायब होत चाललेल्या आहेत. आमची आजी बाय स्माईल देते लय भारी. आज हिने आमच्या ठीक घावणे केलेत. आ, हळू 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 हा पोरं आलेत म्हणून ते आमच्या ठीक घावणे करत. गावाकडचे घावणेच वेगळे असतात. चला आता हिने केलेले घावणे मस्त मस्त खाऊ आपण. त्याला तुम्ही लाकूड म्हणत असतात तुमच्या भाषेत, पण आमच्या भाषेत हलकून म्हणतात त्याला. आता आपल्याला खाली होम लावायचं आहे ना, आता होम आपल्या खाली देवळात असणार आहे, तर त्यासाठी लाकूड म्हणजे हळकून घेऊन जातो. पण बोरशीतला आपण बघितलं असेल नेकलेस पॉईंट, तसं आमच्या गावाची इथं पण नेकलेस पॉईंट आहे.
हे बघा, तुम्हाला नीट दिसतं काय माहित नाही झाडांमुळे, पण हा बरोबर इथून असा जाऊन तिकडे असा गेलेला आहे.
वीस तारखेपर्यंत हात.
हे बघा, इथं अशा प्रकारे प्रत्येक जण आपापल्या घरातून एक एक लाकूड म्हणजेच हळकुंड नेत आहे.
कुंड येतात, तर मी एक घेतलेले, पुढे बघू शकता. बाबांनी पण एक हळकुंड घेतलेले, मागणं पण येतं. असं प्रत्येक घरात एक लाकूड म्हणजेच हळकुंड येतं होमासाठी आपलं. या मधला पिलर असणार आहे सपोर्टचा, ह्याच्यावर चार पाच लाकडं साईडने येतील आणि हा मध्ये उभा राहील. चला, इथं आपली होळी लागणार आहे. खड्डा केलाय, त्यामध्ये ही सगळी लाकडं रचली जातील.
हे जे चाललंय मेन लाकूड आहे, त्याला सपोर्ट देण्यासाठी चारी साईडने म्हणजे तिन्ही साईडने बांधून ठेवले आणि दोरी नाही, ही वेल आहे. प्रत्येकाचं कोऑर्डिनेशननी आता हे सगळं नीट होईल. अशा तऱ्हेने आपली होम उभा राहिलेला आहे, म्हणजे होळीचा फायनली. चला आता संध्याकाळी आपल्याला होम लावायचा आहे. होळीचं होमाचं सगळं काम म्हणजे आमच्या इकडं होम म्हणतात, तुमच्याकडे होळी म्हणत असतील माहिती नाही, काय म्हणतात ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता हे झालं तर रात्री देवाची तर कोण नसतं म्हणून आम्ही ग्राउंड तयार करतो, म्हणजे सगळे खेळण्याच्या हिशोबाने तरी थांबतील, त्यामुळे आता इथं ग्राउंड बनवायचं काम सुरू आहे.
पुण्यामध्ये नुसतं बसून दुसऱ्यांना काम सांगणारा माणूस आज काम करतोय. येस.
ते पण करण्यात येईल वैयक्तिक येऊन. हे जे दगड आहेत यांना आमच्याकडे गुलुले किंवा गोटा असं म्हणतात. हे काय आहे आज होळीला तुम्हाला संध्याकाळी कळेलच, ह्याचा उपयोग काय असतो आणि हे कुठल्या खेळात वापरतात. हा जो डोंगर आहे ह्याचा उपयोग काय होतो हे तुम्हाला आज होळीत कळेलच. हा आमच्या इथला एक महत्वाचा डोंगर आहे, ह्याच्यावरनं कोलता फेकला जातो. कोलता म्हणजे एक आग असते, ती या डोंगरावरनं फेकली जाते आणि याचा उपयोग काय होतो हे नंतर तुम्हाला कळेलच. आज होळीला एक सिग्नल म्हणून इथे वापरला जातो. कुठला सिग्नल काय आहे हे तुम्हाला आज कळेलच. रात्रीची तयारी चालली आहे बॉक्स क्रिकेटची. संध्याकाळी पालखीपाशी कोण थांबत नाही इथे सानावर, इथे पालखी असते आपली रात्रभर, तर त्यासाठी पोरं चार वाजेपर्यंत क्रिकेट खेळत असतात आपली. चला, ही आपली होळी, होळी आणि होम वेगळा भासतंय जरा. या पोराने जे काट्या पकडल्यात ना त्या बार सारख्या असतात, म्हणजे बिना दारूच्या असतात, फटाक्यासारख्या. आता आपली होळी तर झालेली आहे, यानंतर एक खेळ असतो, तो तुम्हाला तर थोड्या वेळातच कळेल कुठला खेळ आहे. त्या खेळाची उत्सुकता असते सगळ्यांना, प्रत्येक वाडीमध्ये कुठल्या वाडीतला कुठला पोरगा ते उचलायला येतोय कळेलच तुम्हाला थोड्या वेळात. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे या काट्या फुटतात.
हा जो खेळ आहे गुलाल उचलायचा खेळ आहे, गुलाला म्हणतात त्याला. फायनली आपली होळी झालेली आहे. आता आपण होम लावण्यासाठी खाली जाणार आहे. जे आपण दुपारी लाकडं रचली होती तिथे जायचं आहे आता आपल्याला. तर चला, आणि आपला तुम्ही खेळ बघितला असेल, तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की कमेंटमध्ये कळवा आणि तुमच्या इथं पण असे वेगवेगळे खेळ असतील तर नक्की सांगा. धन्यवाद. चला आता आपण चाललोय ठाणकावर, कारण की आपली देवाची पालखी तिकडे रेडी झालेली आहे. इथनं आता होमापर्यंत पालखी चालवत घेऊन जाणार आहेत. तर चला तर आपण बघू पुढे.
आमचे दाराशी हाय shimga, आमचे दाराशी हाय shimga, बारा महिन्याचे पंधरा दिवसाचा खेळतो यो shimga.
आमचे दाराशी हाय shimga, आमचे दाराशी हाय shimga.
सण शिमग्याचा आयलाय रे आमचे गावा.
हे जे तुम्ही बघताय लाल कलरचं, हा कोळीत आहे आणि चकदेवच्या डोंगरावरून तो खाली फेकला जातो. मग त्यानंतर आमच्या इकडच्या कोकणातले सर्व होळी पेटतात, याला म्हणतात कोलीत. आता थोड्याच वेळाने होमाचं प्रसिद्ध गाणं आणि कोकणातले आन बान शान तुम्ही ऐकतालाच थोड्या वेळाने. तुम्ही ऐकलं पण असेल लय वेळा, तर थोड्या वेळ सुरू होईल. अशा प्रकारे आपला होम पेटवला जात आहे. मानकरी जे आहेत या वर्षी जे त्यांच्या हातातनं हा होम पेटवला जात आहे. आणि शीत तोडणे काय हे तुम्हाला थोड्या वेळातच कळेल. चला, हे जे खाली उभे आहेत इथे, हे जे मी तुम्हाला म्हटलं तर ती तीन मारकऱ्यांचे तीन नारळ आहेत वर, जमिनीवर खाली पडून द्यायचं नाही आणि शीत झेलायची ती. हे आमच्या इथली रीत आणि आमची परंपरा. शीत पाडण्याची वाट बघतात सगळे. ते एवढ्या टोकाला बांधले की शीत खाली पडतच नाहीये. सीडी लावून चढून का करतायत. अशा प्रकारे शीत तोडलं गेलेलं आहे.
आमचे दाराशी हाय shimga, आमचे दाराशी हाय shimga, बारा महिन्याचे पंधरा दिवसाचा खेळतो यो shimga.
आमचे दाराशी हाय shimga, आमचे दाराशी हाय shimga.
सण शिमग्याचा आयलाय रे आमचे गावा.
हाय शिमगा आमचे दाराशी हाय शिमगा.
टीम पाडून आपलं खेळायची सुरुवात करू. रात्री साडेतीन पर्यंत आपलं खेळणं सुरू राहील. चला तर काय मजा मस्ती होते ते पुढे बघू. या ठिकाणी म्हाळुंगे I P L सुरू आहे आमची सध्या गावाची.
वर खूप प्रेशर आहे.
आणि या ठिकाणी विकेट, पहिली पणवती, पहिली निष्ठा, पहिली दरिद्री या ठिकाणी गेलेली आहे. आता ही अशीच मजा रात्री साडेतीन पर्यंत सुरू राहणार आहे.
Yash Mahadik एक dot ball, not out आहे, not out आहे.
प्रकारे यशची टीम हारलेली आहे.
फायनली मॅच झालेली आहे. आता सकाळचे साडेतीन वाजलेत. Good night. आता आपण पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू. टेक केअर. फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.